मंडळी, महाराष्ट्राचा vada pav जगात भारी कसा सांगते. मुंबईचा vada pav फक्त एक स्नॅक नाही, तर अनेक सर्वसाधारण लोक जेवण म्हणून मुंबईत रोज वडापावच खातात. दहा रुपयाचा vada pav लोकांचं पोट आणि मन दोन्ही तृप्त करतं. मंडळी, vada pav, पावभाजी, भेळपुरी आपले देसी स्ट्रीट फूड आता थेट जगावर राज्य करताय. टेस्ट अँड टेलसच्या top hundred best food cities दोन हजार पंचवीस सव्वीसची यादी आता जाहीर झाली आहे आणि या यादीत मुंबईनं पुन्हा एकदा भारताचा झेंडा जगभरात फडकवलाय. महाराष्ट्राचा vada pav या यादीत थेट पाचव्या नंबरवर आलाय. vada pav, पावभाजी, भेळपुरी गल्ल्यांमध्ये मिळणारं आपलं देसी स्ट्रीट फूड आता जगातली भूक भागवतोय असं म्हणायला हरकत नाही. या यादीमध्ये इटलीचा नेपल्स पहिल्या क्रमांकावर असला तरीही टॉप पाच मध्ये मुंबई आहे आणि हे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या खाद्य संस्कृतीसाठी सर्वात मोठा सन्मान आहे. तर या यादीत भारताची अजून पाच शहरं देखील आहेत. त्यामध्ये अमृतसर अठ्ठेचाळीसव्या नंबरवर, दिल्ली त्रेपन्नव्या नंबरवर, हैदराबाद चौपन्नव्या नंबरवर, तर कोलकाता त्र्याहत्तर आणि चेन्नई त्र्याण्णव्या नंबरवर आहे. मंडळी, तुम्हाला कुठलं स्ट्रीट फूड सगळ्यात जास्त आवडतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका.